हो शांती, आता वावरातले कामं काही आहे नाही म्हणलं उन्हाळ्यामध्ये, तर आपली जे बैलजोडी आहे म्हणलं ते म्हणलं विकून टाकू का?
अहो बापा राहू द्या ना, तुमच्यापाशी का दाग बैल जोडी आहे म्हणलं तर ते बैलजोडी इकू राहिले तुम्ही, एकच बैलजोडी आहे ना, राहू द्या ना तिले.
अहो पण शांती, तीन महिने उन्हाळ्यामध्ये काही कामच नाही आहे ना वावरातले, मग काय म्हणलं चारा पाण्याला महाग पडते ते बैलजोडी, त्याच्यापेक्षा म्हणलं बैलजोडी विकून टाकतो न म्हणलं पावसाळ्याला लागला जसं म्हणलं वावरातले कामे लागते तसं म्हणलं बैलजोडी आणून घेऊन विकत.
ठीक आहे बाबा, करा म्हणलं तुमच्या मनानं. तुम्ही कधी म्हणलं मायवाली गोष्ट ऐकता काय? करा करा तुमच्या मनानं करा.
हो शांती, तू या मनानच म्हणलं सगळ्या गोष्टी करतो मी, न कोणती गोष्ट तुझ्या मनाने नाही केली मी ना, सांग बरं एका गोष्टीचं नाव.
अहो बापा आता तुम्हाला कोणती गोष्ट सांगू म्हणलं का जे म्हणलं तुम्ही माझ्या मनानं केली नाही जे. हा आता तुम्हाला जे करायचं आहे ते करत बसा, बैलजोडी विका नाही तर घरी राहू द्या. मी चालली म्हणलं माझ्याला स्वयंपाक करायचा आहे.
ठीक आहे शांती, जा म्हणलं तू स्वयंपाक कर म्हणलं, अं, तू या स्वयंपाक होत पण मी म्हणलं ते बैलाची जोडी म्हणलं बाहेर नेऊन धुवून टाकतो, ठीक आहे ना, चांगली चकचक म्हणलं पाण्यात धुवून टाकतो, म्हणजे कसं आहे लवकर म्हणलं बैल जोडी खपून जाईन आपली.
ठीक आहे बाबा, ते बैलाची जोडी धुवा ना तुम्ही धुवून घ्या म्हणलं स्वतःले, मी चालली म्हणलं स्वयंपाक करायला.
हा जा जा लवकर, इथं करू नको, जा लवकर.
अहो मी काय म्हणतो, अहो इकडं पहा ना, मी काय म्हणतो.
का झालं म्हणलं शांती, बैल धूर आलो होतो, दुकान नाही देऊ राहिली आहे चांगले म्हणलं चेहरे चकचक केलं तेव्हाच म्हणलं ते बैल खपन ना चांगले. हा का होय सांग लवकर.
अहो बापा मी काय म्हणून राहिली आहे तुम्हाला, तुम्ही जेवण करून जा म्हणता ना.
अहो शांती, तुला का दहा का नाही का हो? हा का बैरी झाली आहे म्हणलं काना ना, तुला सांगितलं मी ना का जेवण करून जाईन म्हणून, हा मग तुला काय ऐकायला येत नाही का?
अहो बापा बापा तुम्हाला तेच विचारासाठी आले मी, का भाजी म्हणलं वांग्याची करू राहिली आहे, खान ना म्हणलं तुम्ही.
अरे बापा माय माझी, तू काय म्हणलं हे भाजीचं विचारासाठी आली मले, तू वांग्याची भाजी कर, चटणी कर म्हणलं, ते भेदराची गोबीची भाजी कर, पालक भाजी कर, काही कर, पण जा लवकर स्वयंपाक कर.
ठीक आहे, भात वरण वांग्याची भाजी करतो ना पोळ्या टाकतो म्हणलं, मग म्हणा का वांग्याची भाजी खात नाही म्हणून.
जाणार जाणार नाही म्हणत ना म्हणलं, खातो म्हणलं वांग्याची भाजी, जा लवकर स्वयंपाक कर, दहा मिनिटात म्हणलं स्वयंपाक करून रेडी कर, मी काय बैल दूर आलो आहे, जा लवकर.
हा ठीक आहे जातो.
काय करू आला का शांताराम भाऊ? इकडे या ना म्हणलं सरपंच समोर तर या बाबा, तेवढ्या दुरून बोलू आले आहे, या म्हणलं समोर या. घे म्हणलं आलो आता समोर, काय करू आलाय म्हटलं सरपंच साहेब, घेऊन जातो म्हणलं बैल विकाले, म्हणून दूर आलो आहे बैलाले. काहून काय शांताराम भाऊ एवढे चांगले बैल कोण विकू आलाय तू? चांगले गोरे बैल आहे ना म्हणलं, सांडे आहे ना ते, हा काय विकू आलाय तू? काय शांताराम भाऊ कायले म्हणलं एवढे चांगले बैल विकू आलाय तू, मग भेटते का म्हणलं अशी बैल, काय विकू राहिला का राहू दे का? सरपंच साहेब तुळशीराम भाऊ हे बरोबर आहे तुमची गोष्ट, हा बैल भेटत नाही असे हे मला माहीत आहे, पण कसं आहे आता उन्हाळ्यामध्ये काही वावरातले काही कामं राहत नाही म्हणलं बैलाले, तर काय म्हणलं ते चारा पाण्याला अजून म्हणला टा चारा टाका पाणी पाजा, त्याच्यापेक्षा म्हणलं तीन महिन्यासाठी म्हणलं हे बैल विकून टाकतो, मग आपले पेरण्या वेरण्या लागते का नाही पावसाळ्यात, त्याच्यानंतर म्हणलं दुसरी बैल जोडी पाहून घेईन.
शांताराम भाऊ का नेते का मार्केटमध्ये? तू एक काम कर, तू या बैलजोडीची म्हणलं किंमत किती ठेवली आहे तू ना? म्हणजे तुम्हाला घ्यायची आहे का म्हणलं सरपंच साहेब बैलजोडी माईवाली? शांताराम भाऊ आता तू बैल बाजारामध्ये तू वाली बैलजोडी विकायला न्यूज राहिला आहे ना, तर मायावाल्या जर बजेटमध्ये जर बसली म्हणलं तू वाली बैलजोडी किमतीत तर घेऊन घेईन म्हणलं. काय म्हणलं गावातल्या गावात घेऊन घेतो. सरपंच साहेब आपल्या बैलजोडीची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली आहे म्हणलं, पंच्याहत्तर हजार. हा आता जास्तीत जास्त म्हणलं आपण सत्तर हजारामध्ये सोडू शकतो म्हणलं बैलजोडी. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, पंच्याहत्तर हजार रुपये तुझी वाली किंमत आहे ना, ना सत्तर हजारामध्ये तू तुझी वाली बैलजोडी देऊ शकतो आहे ना, असंच ना? हो म्हणलं सरपंच साहेब आपल्या बैलजोडीची किंमत आपण ना पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली आहे, पण सत्तर हजार रुपये जर आपल्या बैलजोडीचे आले तर आपण फायनल करून टाकू. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, अं, मी विचार करतो म्हणलं, अं, तेव्हापर्यंत म्हणलं तू बैल बाजारामध्ये बैलजोडी घेऊन जा, जर मला जर पटली तुझी वाली किंमत तर मी येतोच म्हणलं बैल बाजारामध्ये घेऊन घेईन म्हणलं तुझी वाली बैलजोडी. हा ठीक आहे ना सरपंच साहेब, ठीक आहे ठीक आहे. हो का शांताराम भाऊ, कोण कोण चालले म्हणलं? तूच चालला का एकटा बैलजोडी घेऊन? नाही हो सरपंच साहेब, जबरूले संध्याकाळी सांगून ठेवलं आहे ना, हा का भाऊ आपल्याला बैलजोडी न्यायची आहे म्हणून बैल बाजारामध्ये विकाले, तर त्याला सांगून ठेवला बा मी ना, येईन ना तो आता. हा ठीक आहे ठीक आहे, तर येतो मग मी हा बैल बाजारात. मला जर तुझीवाली किंमत जर पटली ना, माझ्या किमतीमध्ये जर बसलं तर घेतो म्हणलं तुझीवाली बैलजोडी. ठीक आहे सरपंच साहेब.
ले काका शांताराम काका बैल बैल धुवून झाले का म्हणलं, का धुवाचेच आहे अजून बैल?
आले म्हणलं झबऱ्या, बैल बैल धुवून झाले म्हणलं सगळे आपले, आता फक्त निघायचंच आहे आपल्याला.
जेवण फेवण केलं का म्हणलं शांताराम काका? अं, जेवण की नाही करत का?
अबे लेका झबरे, आता काय म्हणलं जेवण करत बसतो, अजून टाइमपास होईल म्हणलं जेवण करत बसलो तर. हा नऊ वाजून गेले आपल्याला, दहा वाजेपर्यंत म्हणलं बैल बाजारात पोहोचायचं आहे, लवकर चाल.
हा ठीक आहे ठीक आहे, आणि चाल ना मग आता काय म्हणलं आता गोष्टी करतो, चल चल.
हा मग सरपंच साहेब तुळशीराम भाऊ निघतो म्हणलं आता बैलजोडी घेऊन. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, हा निघा म्हणलं तुम्ही बैलजोडी घेऊन, एक घंटा तुम्हाला म्हणलं पैदल पैदल जायला लागतेच ना बैल बाजारापर्यंत, निघा म्हणलं मी येतोच म्हणलं गाडीनं मग. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, या म्हणलं तुम्ही गाडीनं, तेव्हा म्हणलं म्हणलं झबरून मी बैल बाजारामध्ये पोहोचतो. हा हा ठीक आहे ठीक आहे, चालतं मग झबरू.
आता चालायचं नाही तर काय इथं का मुक्काम करायचा आहे? हा पैदल पैदल जायचं आहे ना, गाडी थोडी नेतो म्हणलं बैल जोडी, पैदल पैदल झाले म्हणलं एक दीड घंटा लागते ना आपल्याला, निघा लागते ना आता लवकर, चल चल.
ठीक आहे मग शांताराम भाऊ, तुम्ही निघा म्हणलं बैलजोडी घेऊन, आम्ही चालतो मग आता. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, निघा म्हणलं तुम्ही आणि आम्ही निघतो. अहो मोठे पाटील, आपला ट्रॅक्टर म्हणलं खाली आहे का, का कुठं चालला म्हणलं भाड्यानं? काय म्हणलं देवलाल भाऊ, आजचे दिवस म्हणलं आपला ट्रॅक्टर खाली आहे, उद्यापासून म्हणलं आठ दिवसासाठी बाहेर गावी म्हणलं ते नागरटी करायसाठी चाललाय, काही काम आहे काय? हो म्हटलं मोठे पाटील, ते संत्र्याच्या झाडाला म्हणलं खत टाकायचं आहे म्हणलं यावर्षी उन्हाळ्यात, तर आता म्हणलं तुमचा ट्रॅक्टर जर खाली असेल तर घेऊन जातो म्हणलं खत. देवलाल भाऊ तर घेऊन जा ना मग आजचे दिवस, हा आठ दिवस म्हणलं थांबून जा, मग नंतर म्हणलं अजून घेऊन जातो ट्रॅक्टर आपला. काय म्हणलं मोठे पाटील, एका दिवसानं नाही होत म्हणलं ते ट्रॅक्टरनं. हा एक काम करू आपण, ते म्हणलं तुमची नागरटी आहे का नाही बाहेरगावी चालली आहे म्हणलं ट्रॅक्टर आठ दिवसाची, ती नागरटी करून टाका, त्याच्यानंतर म्हणलं एक दोन दिवसासाठी म्हणलं ट्रॅक्टर देऊन देता मला खत न्यासाठी. ठीक आहे ना देवलाल भाऊ, आठ दिवस थांबून जा म्हणलं, मग ट्रॅक्टर आपला खालीच आहे, हा? घेऊन जातो मग. ठीक आहे मोठे पाटील, ठीक आहे ठीक आहे.
कुठं चालला का शांताराम भाऊ बैल घेऊन? कुठं नाही का देवलाल भाऊ, हे बैल म्हणलं विकून टाकतो आता बैल बाजारामध्ये नेऊन. आता उन्हाळ्यामध्ये म्हणलं वावरातले काही कामं राहत नाही ना, ते बिनफालतू काय म्हणलं त्या बैलाला ठेवत बसाव, म्हणून म्हणतो ते विकायला घेऊन जातो. अगा शांताराम भाऊ, एवढे चांगले बैल, जवान बैल तू विकू राहिलाय का माणूस आहे का का तू? अहो मोठे पाटील, मला नाही म्हणलं काम आता उन्हाळ्यामध्ये बैलाचं. हा? तुम्हाला असं म्हणलं काम तर घेऊन घ्या म्हणलं तुम्ही मायवाली बैल जोडी आहे का काम? शांताराम भाऊ, माया पाटलाच्या खटल्यामध्ये पाच पाच बैल जोडे आहे, तू एकच बैल जोडी ठेवायला हे करू राहिलाय. अहो मोठे पाटील, तुम्ही पाटील आहे म्हणलं घरचे, हा? तुमच्यापाशी पाच बैल जोड्या का तुमच्यापाशी दहा बैल जोड्या राहू शकते. हा तुमच्याशी वावर खूप आहे, आम्ही नाही म्हणते तेवढं, आम्ही आहे म्हणलं गरीब माणसं, काय म्हणलं ते बैल जोडी ठेवून काही फायदा आहे का? हा चारा पाण्याला म्हणलं आट आहे, हा कुठून आणावं म्हणलं चारा पाणी आता म्हणलं उन्हाळ्यामध्ये, त्याच्यापेक्षा म्हणलं हे बैलजोडी विकून टाकतो ना पावसाळ्यात म्हणलं जशी पेरणी फेरणी लागते वावरातल्या तेव्हा म्हणलं घेऊन घेईन नवीन बैलजोडी. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, सांग म्हणलं तुझ्या बैलजोडीची किंमत. मोठे पाटील, आपल्या बैलजोडीची किंमत म्हणलं पंच्याहत्तर हजार रुपये आहे ना, आपण म्हणलं फायनलमध्ये सत्तर हजार रुपयात बैलजोडी द्यायला तयार आहे. सांगा मग आता. मी काम तो शांताराम भाऊ, तू याला बैलजोडीची किंमत तुला किती ठेवली आहे? पंच्याहत्तर हजार. हा ना फायनल किती रुपयात देऊ राहिला आहे तू बैलजोडी? सत्तर हजार. हा बरोबर ना, साठ हजार रुपयात लागली म्हणलं तू याला बैलजोडी. सांग लवकर, आत्ताच कॅशमध्ये पैसे देतो. अरे नाही रे बाबा मोठे पाटील, मग आम्ही साठ हजारात, मग का साठ हजारात काय हो? हा काही बोलू नका तुम्ही, साठ हजारात बैलजोडी कशी भेटन? सत्तर आहे म्हणलं फायनल सत्तर. मला सांगायचं राहिले असते तुम्हाला म्हणलं नव्वद हजार सांगितले असते बैलजोडीचे, पण मला सांगायचं नाही म्हणलं तेवढं. सत्तर हजार रुपये द्या आणि बैलजोडी घ्या. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, मायावाले जाऊ दे म्हणलं साठ हजार आणि तू वाले सत्तर जाऊ दे, पासष्ट हजारात फायनल करून टाक म्हणलं. देऊ का म्हणलं इसार देऊ का नगद? काय म्हणलं मोठे पाटील, सत्तर हजार रुपये आपले फायनल आले बा बैलजोडीचे. तुम्ही सत्तर हजार देत असाल तर बैलजोडी घ्या, नाही तर म्हणलं चाललो म्हणलं बैल बाजारात विकाले.
शांताराम काका, मोठे पाटील तावलीवाली बैल जोडी म्हणलं सत्तर हजारात घेत नाही. चुपचाप म्हणलं बैल बाजारात घेऊन चाल, बैल बाजारात विकतो म्हणलं बैल जोडी.
हा ठीक आहे जबरो, ठीक आहे, इथं काही फायदा नाही म्हणलं टाइमपास करून, चल लवकर. कुठं चालले हो भाऊ बैलजोडी घेऊन म्हणलं कुठं चालले? अहो भाऊ, बैलजोडी म्हणलं विकायला चालली आहे म्हणलं बाजारामध्ये बैलाच्या. हो का, बैलजोडी म्हणलं जवानी आहे आणि चांगली आहे, आणि अशी बैलजोडी म्हणलं आपल्याला भेटत नाही बैल बाजारामध्ये, आता भेटली आहे म्हणलं रस्त्यात घेऊन घे म्हणलं. ठीक आहे बरं, पाहतो म्हणलं, मलाही पसंत आली म्हणलं बैलजोडी. नाही किंमत किती ठेवली आहे म्हणलं त्या बैलजोडीची, त्या भोली विचारतो ना, ना किती जाती आहे बा बैलजोडी ते विचारून घेतो. ठीक आहे म्हणलं, अशी बैलजोडी काही भेटत नाही, पाय म्हणलं विचारून. मी काय म्हणतो भाऊ, बैलजोडीची म्हणलं किंमत किती ठेवली आहे न किती जाती आहे म्हणलं बैलजोडी, दात किती आहे म्हणलं बैलाले? हो तुम्ही फक्त बैलजोडी पहा म्हटलं, दाती फातीची काही टेन्शन घेऊ नका, दाती चांगलीच आहे म्हणलं ते. हा आणि किंमत म्हणलं अस्सी हजार रुपये ठेवली आहे म्हणलं, अस्सी हजार. तुम्हाला पटवत असन तर घ्या, नाही तर म्हणलं आम्हाला जाऊ द्या लवकर बाजारात. अरे बापरे, अस्सी हजार. मी काय म्हणतो भाऊ, अस्सी हजार म्हणलं थोडी जास्त आले ना, हा काही कमी जास्त होत नाही का म्हणलं? मी काय म्हणतो भाऊ, बैलजोडीची किंमत ना कमी होत ना जास्त होत म्हणलं. आता तुम्ही जवळचेच माणसं दिसू राहिले आणि चांगले दिसू राहिले म्हणून तुमच्यासाठी म्हणलं अस्सी हजारावरून पंच्याहत्तर हजार रुपये म्हणलं फायनल करतो. हा पटत असेल तर घ्या, नाही जाऊ द्या म्हणलं लवकर.
हो का, पंच्याहत्तर हजार रुपये म्हणून राहिला. जोडी तर चांगली जमदार दिसू राहिली आहे मला, जोडीत काही टेन्शन नाही, दाती बी चांगली वाटते. हा जवान दिसू राहिले बैल. कसं करतो मग? कसं करतो म्हणजे आता तू पाय बाबा, आता बैलजोडी म्हणलं तुला घ्यायची आहे, मी तुला फक्त राय दिली आहे, हा घेऊन घे म्हणून. हा बैलजोडी काही पाहिजे नाही पण हा एक नंबरच. तू पाय आता पैसे असेल तर घेऊन घे म्हणलं. मी का म्हणतो बैलाची जोडी मला एक नंबर आहे, मला पसंत बी आली आहे म्हणलं. हा मला घ्यायचीच आहे बैला जोडी, पण माझ्या घरी म्हणलं तेवढे रुपये काही भरत नाही. पन्नास हजार रुपये म्हणलं कपाटामध्ये, तर त्याच्यात म्हणलं पंचवीस हजार कमी पडते, देशील का म्हणलं तू सांग. हा आठ दिवसासाठी. मी का म्हणतो माझ्या घरी म्हणलं तेवढे पैसे काही आहे नाही ना. हा दहा हजाराचा जुगाड जमून देईन मी. हा पण तेवढे नाही भरत ना पंचवीस हजार, पंधरा हजार पाय मला कुठून. ठीक आहे म्हणलं पंधरा हजार ॲडजस्ट करतो म्हणलं मी. अं, पन्नास हजार मायावाले, दहा हजार तू देऊ राहिला, साठ हजार ते न पंधरा हजार कुठून बाहेरून पाहा लागं ना, जोडी सोडत नाही पण मी हे. अहो भाऊ सांगा ना म्हणलं काय गोष्टी करू राहिले, नाही चाललो म्हणलं बैल बाजारामध्ये विकाले, सांगा म्हणलं फायनल काय तर जाऊ का? नाही म्हणलं भाऊ तुम्ही काही जाऊ नका म्हणलं, तुमची बैल जोडी म्हणलं मला पसंत आली आहे, पण माझ्यापाशी म्हणलं थोडीशी म्हणलं कमी आहे ना पैशाची. तुमच्यापाशी किती रुपये पैशाची कमी आहे म्हणलं सांगा लवकर. हो भाऊ तुमची जोडी म्हणलं जबरदस्त आहे, हा एक नंबर मला पसंत येऊन गेली आहे, पण मला घ्यायचीच आहे तुमची बैल जोडी, पण माझ्यापाशी म्हणलं साठ हजार रुपये भरवले आहे, पंधरा हजार रुपये म्हणलं उधार ठेवू शकता का तुम्ही आठ दिवसासाठी? हा पंधरा हजार रुपये म्हणलं तुमच्या घरी आणून देईन मी. नाही म्हणलं भाऊ कसं आहे आता तुम्ही मला ओळखत नाही, मी तुम्हाला ओळखत नाही. हा आठ दिवसासाठी म्हणलं तुमची पंधरा हजार रुपये मी उधार कशी ठेवू? हा नाही तसं नाही जमणार ना. तुम्ही एक काम करा, मी म्हणलं बैल बाजारामध्ये चाललोच आहे मी बैल घेऊन, अं, तुमच्यापाशी जर होत असं नाही ॲडजस्ट तर बैल बाजारामध्ये येऊन जा म्हणलं तुम्ही बैलजोडी घ्यायला. ठीक आहे म्हणलं भाऊ बैल जोडी म्हणलं कोणाला विकतं नका, ठीक आहे ना. माझ्यावाली फायनल झाली आहे म्हणलं ते पंच्याहत्तर हजार रुपयात, आता साठ हजार रुपये माझ्यापाशी ना पंधरा हजार रुपये ॲडजस्ट करून आणतो मी तिकडून, पण बैलाची जोडी मला विकतं नका कोणाला. ठीक आहे म्हणलं भाऊ दोन घंट्यापर्यंत म्हणलं तुमची वाट पाहिन मी, जर दोन घंट्यात जर तुम्ही आली नाही तर हे जोडी म्हणलं दुसऱ्याला विकून टाकीन मी. हो ठीक आहे ठीक आहे, दोन घंट्याच्या पहिले येतो म्हणलं मी बैल बाजारात, पण विकतं नका म्हणलं बैल जोडी. ठीक आहे नाही विकत म्हणलं बैलजोडी, पण लवकर जा म्हणलं दोन घंट्याच्या पहिलं पैशाचा इंतजाम करून या म्हणलं बैल बाजारात. ठीक आहे ना, जा लवकर. हो ठीक आहे ठीक आहे, येतो म्हणलं लवकर दोन घंट्यात. कोणत्या गावची होय भाऊ बैलजोडी? हो भाऊ तुम्हाला काय करायचं आहे आमच्या गावाचं, आता कोणत्या गावाची असू दे बैलजोडी, तुम्हाला घ्यायची आहे का बैलजोडी माईवाली सांगा. हो भावाजी घ्यायची आहे म्हणजे तुम्ही फक्त बैलजोडीची म्हणलं किंमत सांगा. इथं म्हणलं आम्ही बैल बाजारामध्ये काय बकरे घ्यायसाठी नाही आलोय, इथं म्हणलं बैल घ्यायसाठी आलो आम्ही. सांगा म्हणलं किंमत तुमच्या जोडीची.
शांताराम काका ह्या माणूस तर आपल्याला असा म्हणून राहिलाय काय बंद्या बैल बाजारामधल्या बैल जोड्या घेऊन घेऊन विकत, मग हा इंटरिंगच दाखवू राहिलाय.
बिले का जबऱ्या, हे बैलजोडी घेणारे माणसं नाही वय बिले का, हे टाइमपास करणारे माणसं हो, हा? येईल म्हणलं आता कसं हाकलाच आहे कसं नाही, तू पाय फक्त आता कसं हाकलतो येईल मी तर.
हो का, टाइमपास करणारे माणसं होय का? हाकला लागते येईल लवकर. हा? हाकल बरं कसं हाकल तर
सांगा म्हणलं भावाजी तुमच्या बैलजोडीची म्हणलं किंमत किती आहे सांगा सांगा लवकर. ठीक आहे म्हणलं भाऊ माझ्या बैलजोडीची किंमत म्हणलं एक लाख वीस हजार रुपये आहे. आहे का म्हणलं तुमच्या धमक माईवाली बैलजोडी घ्यायची, सांगा लवकर. काय झालं म्हणलं भाऊ, असं काय म्हणलं मी ना, तुम्ही म्हणलं तोंड फाकलं भावा एवढं मोठं, काय म्हणलं असं? बाबाजी काय बोलू राहिले तुम्ही, हे बैल होय ना घोडे होय का, रेस्टी घोडे होय का म्हणले तुम्ही एक लाख वीस हजार रुपये सांगू राहिले बैलाची किंमत.
बघा आता भाऊ तुम्हाला का दोघाले आमंत्रण दिलं होतं आमची बैलजोडी पाहिली आहे म्हणून. हा आता जेवढी किंमत आहे तेवढी सांगितली म्हणलं येईन. हा तुम्हाला पटत असेल तर घ्या.
काय घ्या, एवढी एक लाख वीस हजाराची बैलजोडी घेईन तर म्हणलं डोक्याला केस राहणार नाही आमच्या. चल रे चल तिकडे समोर चाल.
जा ना म्हणलं समोर जा ना तुम्ही, टाइमपास करायसाठी थांबवलं का आम्हाला? जा लवकर.
म्हणलं का नाही झबऱ्या तुले, हे म्हणलं टाइमपास करणारे लोक राहते बैल बाजारामध्ये, हे बैल घ्यायसाठी नाही येत बिन फालतू म्हणलं टाइमपास करायसाठी येते टपूर लोक. येले असं म्हणन त्याले तसं म्हणन, किती रुपयाची जोडी येईल बा, घेणं नाही देणं नाही काहीच, म्हणून येले का नाही दोन मिनिटं हाकललं.
चांगलं केलं म्हणलं शांताराम काका, मला माहीतच नाही झाले असे टाइमपास करणारे लोक राहते म्हणून बैल बाजारामध्ये.
अबे मला माहित राहते ना बे, अशी टाइमपास करणारे लोक म्हणलं खूप फिरते या बैल बाजारामध्ये. चल मग आता आपली जे बैल जोडी आहे म्हणलं समोर जागा असेल तिथं लावून देऊ. हा चल लवकर.
हो, ठीक आहे ठीक आहे, चल चल, चांगली जागा असेल म्हणलं समोर, हा तिथंच म्हणलं बांधून देऊ, चल चल.
हो किती रुपये किंमत आहे हो बैलजोडीची? हो बैलजोडीची किंमत ठेवली आहे म्हणलं अस्सी हजार ना, आपण फायनल आहे म्हणलं पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत आपण बैलजोडी देऊ शकतो. बापरे अस्सी हजार का हो? पहा ना म्हणलं भाऊ, हा काही कमी जास्त होत असेल म्हणलं किमतीमध्ये तर हा? जाऊन का म्हणलं पासष्ट हजारात, हा पासष्ट हजारात देऊन द्या म्हणलं बैलजोडी. मी काय म्हणतो भाऊ तुम्हाला म्हणलं पासष्ट हजारात म्हणलं माईवाली बैलजोडी पाहिजे का नाही, तुम्ही एक काम करा इथून म्हणलं सीधे म्हणलं समोर जा, तिथं म्हणलं तुम्हाला वीस वीस हजाराच्या तीस तीस हजाराच्या म्हणलं बैलजोड्या भेटते, जा म्हणलं समोर. हो भाऊ उलटी काय बोलू राहिले तुम्ही माझ्यासोबत, तुम्हाला पटत असेल तर द्या तुमची बैलजोडी, नाही पटत असेल तर सीधे सांगा ना. हा इथून जा सरळ, तिथं भेटते तुम्हाला वीस हजाराच्या तीस हजाराच्या बैलजोड्या, सीधे बोला ना हो. अबे लेका टकल्या, मी का सीधाने बोलू राहिलो आहे तर उलटा बोलू राहिलो आहे का? तू कसा म्हणून राहिला का टकल्या? हा पासष्ट हजारात दे म्हणतो बैलजोडी, लेका टकल्या लेका पुढे जा. हो टकल्या वकल्या म्हणू नका म्हणलं, डोक्याला केसा आहे मायावल्या. हा टकल्या म्हणा का नाही ते डोक्यावरची म्हणलं तुमच्या टोपी आहे का नाही ते फेकून देईन म्हणलं फाडफूड करून, टकल्याच नाही म्हणायचं म्हणलं मला.
शांताराम काका या टकल्याला म्हणलं घनार्थ का बाबा, या टकल्याच्या डोक्याला म्हणलं केस नाही आणि टकल्या नको म्हणून म्हणते, घनार्थ का म्हणलं?
बे लेका टकल्या बोट्या तुझ्या इथं डोक्याला केस नाही आहे बे ना मला लेका टकली म्हणून राहिले तुम्ही, दाखवू का तुम्हाला आता? मी काम तो टकल्या, तू म्हणलं इथून निघूनच जा, नाही तर म्हणलं तुझ्यावर टकला आहे ना मायावाला म्हणलं हात आहे, लक्षात ठेवू, निघ लवकर इथून. बोला म्हटलं भाऊ. भाऊ किती रुपये किंमत ठेवली रे बा बैलजोडीची तुमच्या? भाऊ तुमच्यासोबत मी काही खोटं बोलत नाही म्हणलं, तुम्ही खरोखरच म्हणलं बैलजोडी घ्यायसाठी आले बाजारामध्ये, तर आपल्या बैलजोडीची किंमत म्हणलं अस्सी हजार रुपये आपण ठेवली आहे ना, फायनलमध्ये म्हणलं आपण बैलजोडी म्हणलं पंच्याहत्तर हजारापर्यंत सोडू शकतो. हो का, म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये फायनल जोडीची किंमत आहे तुमची? हो म्हणलं भाऊ, फायनल म्हणलं पंच्याहत्तर हजार रुपयाची आहे, एक बी रुपया कमी घेत नाही. तुम्हाला जर पसंत आली असेल आपली जोडी तर पंच्याहत्तर हजार रुपये द्या म्हणलं ना, जोडी घेऊन जा. ठीक आहे म्हणलं भाऊ, अजून म्हणलं बैल बाजार घुमतो पहिलं, अजून याच्यापेक्षा जर चांगल्या जोड्या भेटत असेल तर फोन घेतो पहिलं, त्याच्यानंतर पाहू म्हणलं घ्यायची आहे का नाही घ्यायची म्हणलं तुमची जोडी तर. ठीक आहे भाऊ, तुम्ही म्हणलं पुरा बैल बाजार म्हणलं घुमून या, तुम्हाला जर माया बैलजोडीसारखी जर बैलजोडी भेटन तर तुम्हाला म्हणलं मायवाली बैलजोडी फ्रीमध्ये देऊन देईन, फ्रीमध्ये फुकट. हा ठीक आहे ठीक आहे, पहिले येतो म्हणलं बैल बाजार पाहून पुरा, खरोखर म्हणलं तुमच्या बैलजोडीसारखी बैलजोडी आहे ह्या बाजारामध्ये का नाही आहे तर फोनच घेतो ना. हो म्हणलं भाऊ, बिंदास म्हणलं बैल बाजार घुमून या तुम्ही ना, मग या म्हणलं नंतर. ठीक आहे, या म्हणलं लवकर.
हो का शांताराम काका, तू या बैलजोडीची किंमत म्हणलं तुला जास्त ठेवली आहे का? मायबीन अस्सी हजार ना ते पंच्याहत्तर हजार रुपये बैलजोडीची किंमत सांगितल्याबरोबर अं, उठूनच पाहिजे लोक.
पहिले का जबऱ्या मायावाला बैलजोडीची किंमत जर मी म्हणलं अस्सी हजार नाही ठेवली ना तर लोक म्हणलं पन्नास हजार रुपयातच घेऊन जायचे मायावाली बैलजोडी, म्हणून लेका अस्सी हजार रुपये किंमत ठेवली आहे.
मी काय म्हणतो शांताराम काका, तू जर अस्सी हजार रुपये किमतीवरच अटकून बसला तर तुला बैलजोडी काही खपत नाही म्हणलं. तू फायनलची किंमत सांग लवकर.
जबऱ्या मले म्हणलं माईवाली बैलजोडी सत्तर हजार रुपयात द्यायची आहे. पाय अस्सी हजार रुपये आपण अं, किंमत ठेवली आहे, पंच्याहत्तर हजार रुपये आपण फायनल धरला आहे. मग तो अगला माणूस जर म्हणून पंच्याहत्तर हजार रुपये खूप झालं कमी करा अजून, तर सत्तर हजार रुपये आपण अकरी फायनल करून टाकू. खपली का का शांताराम भाऊ बैलाची जोडी म्हणलं खपली का? काय म्हणलं सरपंच साहेब, अजूनपर्यंत म्हणलं आपली बैलजोडी काही खपली नाही. तेले म्हणलं अस्सी हजार रुपये किंमत सांगितली बैलजोडीची, क उठूनच पाहिजे बुवा ते किंमत सांगितल्या बरोबर. बरोबर आहे ना का शांताराम भाऊ, अस्सी हजार रुपये किंमत सांगितली ना बुवा तुनं, हा? म्हणजे अस्सी हजार रुपये खूपच झाली ना ती किंमत बैलजोडीची, थोडी म्हणलं कमी कर, तेव्हाच म्हणलं तुझी वाली बैलजोडी खपन. अहो पण सरपंच साहेब आपली बैलजोडी काही कमी आहे का? हा एक नंबर जवान आहे म्हणलं, चांगली आहे पाहिले, हा दणकट आहे म्हणलं न काय म्हणलं अस्सी हजार रुपये आपल्या बैलजोडीची किंमत खूप झाली काय? ठीक आहे म्हणलं कमी करून टाकू आपण, पाच सहा हजार रुपये कमी करून टाकू, एकदम थोडी करणार आहे. आता ती बा तुही वाली गोष्ट आहे बा शांताराम भाऊ, आता बैलजोडी म्हणलं तुही वाली, आता तुला किती कमी करायची आहे किंमत ना किती नाही, आता ती आपण का सांगू? मी घेणार होती ना हो सरपंच साहेब माईवाली बैलजोडी, मग अं, जमत नाही का तुम्हाला किमतीमध्ये पटलं नाही काय? नाही नाही शांताराम भाऊ किमती फिमतीमध्ये पटलं मले, पण राहू द्या म्हणलं या वर्षी काही घेत नाही म्हणलं बैलजोडी, आहे ना म्हणलं दोन बैलजोडी आपल्याकडे, तर आता म्हणलं पुढच्या वर्षीच पाहून घेईन दुसरी. आले का म्हणलं भाऊ बैलाचा बाजार पाहून आले का म्हणलं पुरा? हा आहे का म्हणलं आपल्या बैलजोडीसारखी म्हणलं बैलजोडी आहे का म्हणलं बैल बाजारात बंद आहे आहे का? काय म्हणलं भाऊ पुराच बैल बाजार पाहिला म्हणलं, सगळंच घुमलो, पण म्हणलं तुमच्या बैलासारखी म्हणलं बैलजोडी आहेच नाही बंद्या बाजारात. तुम्हाला सांगितलं होतं ना भाऊ का या बंद्या बैल बाजारामध्ये माया बैलासारखी म्हणलं बैलजोडी भेटणारच नाही तुम्हाला, शंभर टक्के गॅरंटी दिली होती, तरी तुम्ही ऐकायला तयारच नाही बा. पहा बा आता तुम्हाला काय वाटते तर. ठीक आहे म्हणलं भाऊ, सांगा म्हणलं अजून एक वेळा म्हणलं तुमच्या बैलजोडीची किंमत सांगून द्या न मगांच्या सारखं काही सांगू नका म्हणलं, एकदम अस्सी हजार न पंच्याऐंशी हजार बरोबर तुम्ही किंमत सांगा म्हणलं. तुम्हाला जर तुमची बैलजोडी विकायची असेल ना, मला तुमची बैलजोडी घ्यायची असेल तर आपला म्हणलं अं, सौदा होईल ना, सांगा मग बरोबर सांगा. ठीक आहे म्हणलं भाऊ, तुम्हाला खरोखरच बैलजोडी घ्यायची आहे म्हणलं माईवाली, तर तुम्हाला अस्सी हजार रुपये मी ना माईवाली बैलजोडीची किंमत सांगितली होती ना, फायनल म्हणलं पंच्याहत्तर हजार रुपये बरोबर. आता तुम्हाला मी लास्ट म्हणलं शेवटचा फायनल सांगतो हा, सत्तर हजार रुपयात म्हणलं माईवाली जोडी घेऊन घ्या तुम्ही, सत्तर हजार रुपयात, याच्या म्हणलं कमी होणार नाही. ठीक आहे म्हणलं भाऊ, झाली म्हणलं तुमची बैलजोडी सत्तर हजार रुपयात आम्हाला फायनल झाली हा, झाला म्हणलं सौदा. ठीक आहे म्हणलं भाऊ, काढा म्हणलं इसार काढा म्हणलं न झाली म्हणलं तुमची सत्तर हजार रुपयात माईवाली बैलजोडी झाली हा, काढा इसार काढा. ठीक आहे म्हणलं भाऊ, तुम्हाला सत्तर हजाराचा इसार देतो, थांबा. घ्या हो भाऊ, भाऊ तुम्ही ना किंमतच तेवढी ठेवली होती, मला भाऊ इकडून तिकडून लोकांपासून म्हणलं पैसे घ्यायला लागले, पण साठ हजार म्हणलं माझ्यापाशी होते तरी तुम्ही द्यायला तयार नाही होते बा, आणले बा दुसऱ्यापासून पैसे उसने घेऊन द्या म्हणलं. आता झाली म्हणलं तुमची बैलजोडी माईवाली, द्या आता. अहो भाऊ वेळ केला भाऊ तुम्ही ना, तुम्हाला पहिलं काय सांगितलं तुम्ही ना, दोन घंटेच्या पहिलं भाऊ तुम्ही ना आले तर आपल्या बैलजोडीचा सौदा होईन तुमच्यासोबत, पण तुम्ही म्हणलं आता तीन घंटे उरायले ना, बंदा तर बंदा दिवस चालली गेला म्हणून तुमचा आता पताच नाही, खपली म्हणलं भाऊ माईवाली बैलजोडी, आता काय करू मी?
ओ बापा भाऊ कशी गोष्ट करू राहिले हो तुम्ही? जबान दिली होती ना तुम्ही ना का बा तुमची बैलजोडी बा मला देणार आहे म्हणून तुम्ही. मी ना बा दहा जणापासून पैसे इकडले तिकडले म्हणलं उसने केले नाही इथं म्हणलं बैलजोडी घ्यासाठी आले तुमची, तर तुम्ही बा दुसऱ्या विकून टाकली बैलजोडी, असं कसं केलं?
हो भाऊ कशी विकली म्हणजे मायवाली बैलजोडी मी विकणार नाही तर काय आता? हा तुम्हाला बंदा दिवस लागला म्हणलं याले पैसे आणण्यासाठी, तर मी दुसऱ्याला विकली बैलजोडी, सत्तर हजार रुपयात गेली म्हणलं मायवाली बैलजोडी. अहो पण भाऊ तुम्ही ह्या भाऊले जबान दिली होती ना का बैलजोडी बा तुम्हाला देईन म्हणून, मग तुम्ही दुसऱ्याला कशी विकली बैलजोडी? हो म्हणलं भाऊ हे बरोबर आहे तुमची गोष्ट, दिली होती जबान, पण कसं आहे आता तुम्हाला काय म्हणलं होतं मी ना, दोन घंट्याच्या पहिलं जर आले बा तर बैलजोडी तुमची. आता तुम्ही म्हणलं दोन घंटे नाही तर पाच घंटे उराले, तर आता तुमचा दिवसभर म्हणलं इथं वाट पाहत राहीन का माणूस? आणि दिली म्हणलं दुसऱ्याला तर बैलजोडी.
पण राजे हो तुमची बैलजोडी मला पसंत आली होती ना, तुम्ही काय करा बा तुमची बैलजोडी म्हणलं मला द्या, तुम्ही काय करा ते मला सांगू.
अहो पण भाऊ तुम्ही कशी गोष्ट करू राहिले? हा इसारी झाला म्हणलं, हा सौदाही झाला, आता इसार थोडी वापस होते. खपली म्हणलं ते बैलजोडी भाऊजी, आता नाही भेटत म्हणलं तुम्हाला. त्या बैल बाजारामध्ये दुसऱ्या बैलजोडी आहे म्हणलं पाहून घ्या.
अहो कोर्टवाले भाऊ तुम्ही कोण म्हणलं मधा मधात चमट टाकू राहिले आहे? हा या भाऊचा आणि मायावाला मला सौदा आहे ना, तुम्ही काय चमट टाकू राहिले आहे? तुम्ही चुप राहा ना हो.
अहो भाऊ तेले म्हणलं शिवा नका देऊ तुम्ही, हा चांगले बोला, सरपंच होय म्हणलं आमच्या गावाचे, हा व्यवस्थित बोला तुम्ही.
धसकट मारे म्हणलं व्यवस्थित बोलू तुमच्यासोबत. हा जबान दिली होती तुम्ही ना का मला बा बैलजोडी देणार आहे म्हणून, कशी काय विकली म्हणलं तुम्ही दुसऱ्या बैलजोडी? हा धसकट मारे बोलू का मी चांगलं तुमच्यासोबत?
अबे का भामट्या तोंडाच्या जबरदस्ती आहे का बे? मायवाली बैल जोडी होती म्हणलं, भामट्या जास्त काही शायना बोलू नको. हा म्हातारा म्हणलं तू, हा तुझ्या वहीचा म्हणलं मी कदर करतो, पळा म्हणलं इथून तिकडे बैल जोडी घ्या.
काका शांताराम काका काय म्हणले म्हाताऱ्या माणसासोबत लागतं, जाऊ दे म्हणले पागल माणसं आहे, जाऊ दे तिकडं, तिकडे घ्या हो तुम्ही बैलजोडी, खपले म्हणले आमची बैलजोडी.
काय खपली खपली करता असे धंदे करत राहता का मग? हा वे लोपळासारखे. चला हो तिकडं समोर जाऊन पाहू आपण बैलजोडी, याच्या बैलजोडीपेक्षा चांगली बैलजोडी घेऊ म्हणलं. चला चला समोर चला.
पाहो सरपंच साहेब असं राहते म्हणलं, ह्या लेकायले दोघायले मी जबान दिली होती बा, हे याच्यापाशी म्हणलं पंधरा हजार रुपये कमी होते, आम्हाला रस्त्यामध्ये भेटले होते. पण काय करता म्हणलं यायले उधार देत नाही बा म्हणलं, तर ते म्हणे आणतो म्हणे दोन घंट्यात पैसे. हे म्हणलं दिवसच लागला यायले पैसे आणाले, मग आता मी जोडी विकणार नाही का माझ्या बैलाची, याच्यात थांबणार थोडी आहे. हो म्हणलं शांताराम भाऊ चांगलं केलं तू ना बैलजोडी यायला विकून टाकली. आता हे म्हणलं लफंगे कवा आले असते कवा नाही म्हणलं, कवा सौदा झाले असता, चांगलं केलं म्हणलं तू ना. बाबा मित्रांनो जबान दिली होती मी द्यायले, पण दोन घंट्यात म्हणलं पैसे घेऊन या म्हणलं. आता ते दोन घंट्यात म्हणलं पैसे घेऊन आले नाही, पाच घंटे लावले त्याले. मग आता माईवाली बैल जोडी म्हणलं ह्या दोन भाऊले म्हणलं विकून टाकली मी ना, बरोबर नाही का? चांगलं केलं ना मी ना. मित्रांनो कमेंटमध्ये लिहून पाठवा बाबा का शांताराम भाऊ तुम्ही खरोखरच चांगलं केलं. ह्या बैल बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला, चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज आणत राहतो. चला मग भेटू म्हणलं मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.